नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सध्या आमच्या शेतामध्ये जे आहे ना, तर ते भाजी आलेली आहे आणि त्या भाजीला आमच्याकडे तांदूळ कुंद्राची भाजी असं म्हणतात. तर खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ती भाजी आम्ही म्हणजेच आजीच्या हाताने बनवून दाखवणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने भाजी बनवली जाते, पण, पण ती भाजी जी आहे ती शरीरासाठी पण खूप पौष्टिक असते. तर आजी ही भाजी आपल्याला बनवून दाखवणार आहे. तर आता आपल्याला शेतामध्ये जायचं आहे ना?
हा, नाही आता शेतामध्ये आपण तोडून आणू शेतातून.
हां, तर आता आम्ही शेतामध्ये जातो आणि ती भाजी पण तुम्हाला दाखवतो. तर हा कशी असते आजी ती भाजी?
ही अशी राहते.
म्हणजे कसं ओळख असताला?
त्याला फु हे बारीक हे येतं हे बघ हे.
अशी आहे ना,
हम्म. अशी ओळखायची, अशी राहते.
अशा प्रकारची भाजी असते. तर मित्रांनो, अशा प्रकारची भाजी असते आणि याला अशा प्रकारे म्हणजेच वरच्यावर कुडून घ्यायचं. तर आता जास्त होत नाही ते आहे ना,
जास्त नाही होती, थोडीशी होती, एवढी घेतली तिथली होती.
हां, कमी जास्त क जास्त पण आपल्याला भाजी सापडली तर त्याची फक्त थोडीशीच भाजी बनणार आहे. खूप मेहनतीने आता धुंडला लावला आजीनं भाजी. तर हे बघा, या ठिकाणी आजीने किती भाजी तोडून आणली. आता याला आपण बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, असे लाल लाल पानं असते याचे, कवळे कवळे पानं जे असतात तर ते लाल असतात आणि त्यानंतर थोडेसे निबर झाले की अशा प्रकारे हे पानं असतात. आता या भाजीला कशा प्रकारे बनवलं जातं?
याला मीठ मिरकूट आणि धुवून आणि वर टा तव्यावर टाकायची आणि हलवत राहायची.
म्हणजे एकदम सोप्या पद्धतीनं, जास्त मेहनत पण नाही आणि खायला पण एकदम भारी लागते, कारण जुनी भाजी आहे.
हा, सोप्या पद्धतीने राहायची, नाही हा, जुनी भाजी ही खायला चा चवदार लागते.
पण भाजी ते आता भाजीला स्वच्छपैकी धुवून काढत आहे पाण्यामधनं. एकदम सोप्या पद्धतीने भाजी बनवली जाते. आता अजून काय टाकायचं आहे याच्यामध्ये?
अजून मीठ.
थोडंसं मीठ चवीनुसार, एकदम सोप्या पद्धतीनं. हे बघा, जसजशी भाजी शिजत चालली आहे तशी तशी कमी होत चालली आहे, म्हणजे खूप कमी प्रमाणात बनते, कारण कवळं पान असतं इथे. त्यामध्ये गावरान भाजी आहे. तर आता आजी भाजी शिजण्यासाठी किती वेळ लागणार आपल्याला?
नऊ दहा मिनटं.
दहा एक मिनिटात भाजी शिजवून जाईल है ना.
हा, दहा मिनटं. हा.
अशी तुकडी समजा की भाजी शिजू दे है ना.
हा.
या ठिकाणी आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. इतकी सारी भाजी आपण आणलेली होती आणि इतकी थोडीच भाजी आपली या ठिकाणी झालेली आहे.
ती कवळी होती म्हणून इथली कमी झाली.
हां, जास्त कवळी कवळी भाजी असती तर ती कमीच होती, पण खाण्यासाठी खूप भारी लागते.
हा.
तर आता ही भाजी आपण खाऊन बघू की तिची टेस्ट कशी लागते. तर एकदम सुकी भाजी आणि त्यासोबत चपाती खूप भारी लागते आणि एकदम जुन्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि अशी जुनी जी तांदूळ कुंद्राची भाजी आहे, जास्त तर लोक आता बनवत नाही, करत नाही. त्याचं कारण म्हणजे शेतामध्ये आता मिळत पण नाही आहे ती, कारण आजीने आता ही दूर दूर शेतामधून थोडी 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 तिला शोधत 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 जी आहे ती आपण आणलेली आहे भाजी आणि ती बनवलेली आहे. मित्रांनो, ही जी तांदूळ कुंद्राची भाजी आहे ती मी पहिल्या वेळेसच खाल्लेली आहे आणि खाण्यासाठी पण खूप भारी टेस्ट आहे याची. तर तुमच्याकडे या भाजीला काय नावाने ओळखलं जातात कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया लवकरच असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा.